नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आज आपण अशीच व्लॉगची सुरुवात करूया गोड बोलून. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ मी शूट केलेला भोगीची भाजी बनवण्यासाठी किंवा आमच्या इकडे ना खेंगाट देखील बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की सांगा. तर ह्या भाज्यामध्ये ना मी फळभाज्या, पालेभाज्या आणि शेंगभाज्या देखील घेतल्या होत्या. तर एक तेलामध्ये मसाले टाकले होते, वाटण टाकून परतून घेतलं आणि सगळ्या भाज्या मी टाकून घेतल्या. आणि त्यानंतर आहे ना मला पूजेची तयारी करायची होती, त्यासाठी मी ही खण आणले होते. काही ठिकाणी याला सुगड देखील बोलतात. आता खण किंवा सुगड आणण्यासाठी आहे ना मी बाजारात गेली होती आणि घेताना बघा हळदी कुंकू आपण खणला हळदी कुंकू लावून घ्यायचे असतात. तर इथे मी सुगडला आणि मावशींना देखील, तिथल्या भाजीवाल्या मावशींना हळदी कुंकू लावलं आणि घेऊन आली. आणि बाजरीच्या देखील भाकरी तीळ लावून केल्या होत्या. आणि त्यानंतर इथे पूजेची तयारी करायला घेतली. तर पूजेची तयारी करताना आपण जिथे पूजा करणार आहे ती जागा स्वच्छ म्हणजे झाडून पुसून घ्यायची, त्याच्यावरती स्वच्छ असा कपडा टाकायचा आहे आणि तांदूळ टाकायचे आहे. सुगड किंवा खण आहे ना आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण त्याला हळदी कुंकू लावायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे पूजा करायला सुरुवात केली होती. तर बऱ्याच ठिकाणी आहे ना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आमच्या इकडे आहे ना अशा प्रकारे करतात, तर तुमच्या इकडे कशा करतात ते देखील मला नक्की सांगा. तर सर्वात आधी आहे ना सगळ्या मी खणमध्ये तीळ टाकले होते आणि त्यानंतर जे वाणाचं सामान आहे ते टाकलं, जे नैवेद्य बनवलं होता बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि तिळगुळ आणि पुलाव बनवला होता.
भाकरी आहे.
तर ते सगळं मी आधी आहे ना नैवेद्य ठेवला. आणि शिशाचा एकच प्रश्न चालू आहे की मम्मा हे काय आहे म्हणून.
हम्म. भाकरी येते.
आणि मग मी पूजा कर तर शिशानी असा काही घरात पसारा केला होता. आणि त्यानंतर आहे ना हा नेक्स्ट डेचा व्लॉग म्हणजे मकर संक्रांतीचा.
अडकू दे.
आणि स्वरूप एवढी वाट बघत होता, मम्मा संक्रांती कधी आहे, संक्रांती कधी आहे. मी म्हटलं का विचारतोय. त्यानंतर म्हणतोय की मला पतंग उडवायचे आहेत. तर मग त्याच्यासाठी आहे ना पप्पाने त्याला पतंग आणून दिले होते. आणि हे बघा खाली मुलांबरोबर छान आहे ना पतंग उडवत बसलेला तो खेळतोय. तोपर्यंत इथे मी पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला होता. आता हा स्वयंपाक मी लवकर होण्यासाठी काय केलं होतं, आदल्या दिवशीच मी आहे ना डाळ भिजत ठेवली होती रात्रभर आणि त्यानंतर पटकन मी कुकर लावून घेतला होता. त्यामुळे ना अगदी चार ते पाच शिट्ट्यामध्ये ही डाळ छान शिजते. तर मस्तपैकी अशी कटाची आमटी, भात आणि बघा पुरण देखील वाटून झालं होतं आणि इथे पुरणपोळी करायला घेतली होती. आता पुरणपोळी मध्ये ना बराच वेळा म्हणजे कितीही सुगरण किंवा कितीही अनुभवी व्यक्ती असली ना तर बराच वेळेला त्याच्यामध्ये चुका होतात.
त्याचं एक मेन म्हणजे कारण काय असतं माहिती आहे का, पुरण आपलं बिघडण्याचं. जर पुरण असं व्यवस्थित परतलं नाही तर आपली पुरणपोळी बिघडू शकते. त्यासाठी ना व्यवस्थित पुरण परतून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की पुरणमध्ये थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तर अर्धा तास वगैरे थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे पुरणपोळी ना अगदी मस्तपैकी छान अशी व्यवस्थित लाटता येते आणि आपली अशी फुटत पण देखील नाही आहे. आणि हे बघा इथे पुरणपोळी मी लाटून घेतली. आणि पुरणपोळी करताना ना नेमकी स्वरूप आणि शिशाची भांडणं झाली होती आणि त्यामुळे मध्येच मी थोडा वेळ चार पाच पुरणपोळ्या झाल्या की गॅस बंद केला आणि आधी शिशाला घेतलं, कारण का स्वरूपला सुट्टी होती. आणि हे बघा सुट्टी असली की दोघांची अशी काही भांडणं चालू असतात. मग परत शांत केलं आणि मी पुढे स्वयंपाक माझा कंटिन्यू केला. तर आज संक्रांती म्हणजे मंदिरात जाण्याचा टायमिंग आहे ना तीनच्या नंतर होता, त्यामुळे माझा स्वयंपाक एकदम आरामात झाला होता. इथे पुरणपोळ्याच राहिल्या होत्या आणि त्यानंतर भजी पापड हे तळून घेतलं आणि सगळं माझं असं इथे मेनू रेडी झाला होता. नैवेद्य दाखवला सर्वात आधी आणि त्यानंतर आहे ना मी रेडी होऊन लगेचच आम्ही मंदिरात निघालो. आता मी खाली गेल्यावरती ना स्वरूप आणि अजून स्वरूपचे फ्रेंड, त्याचे दादा सगळे खाली पतंग उडवत होते. तर म्हटलं मी पण थोड्या वेळी जरा मला दे रे हातामध्ये. तर हे बघा हवा नेमकी आहे ना विरुद्ध दिशेने येत होती, त्यामुळे पतंग आहे ना असं खालीच येत होता. आणि त्यानंतर मी आणि माझे सगळे बिल्डिंगमधले फ्रेंड्स आम्ही सगळे मिळून मंदिरामध्ये गेलो. जवळच एक मंदिर आहे, त्या मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यावरती पूजा केली आणि एकमेकींना हळदी कुंकू लावलं. मंदिरात थोडीशी ना गर्दी व्हायला सुरुवात झाली होती, कारण काय ना टायमिंग तीनचा होता, त्यामुळे तीनच्या नंतरच सगळेजण एकदम यायला लागले होते.
अगं.
तर मंदिरात गर्दी होती, त्यामुळे ना आम्ही जास्त वेळ तिथे थांबलो नाही, कारण का इतरांना पण पटकन आतमध्ये येता यावं म्हणून. हे बघा आम्ही आमच्या बिल्डिंगमध्येच आलो आणि त्यानंतर सगळ्यांना एकमेकींना हळदी कुंकू केलं आणि ववसा दिला. तर तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट करतात ते देखील मला नक्की सांगा.
मंदिरातले लाडू खाल्ले मी एका झोपान देवतात. गुडिया आले गुडिया. जन्म जन्मी रामाचा होता नवरी.
रामाचा अवतार.
काकू,
जन्मोजन्मी वौसा, रामाचा वौसा, सीतेला नेसवा, जन्मोजन्मी वौसा.
काहीतरी करा ना तुम्ही त्यांना.
सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालं होतं, ओवसून झालं होतं, तिळगुळ देऊन झालं होतं आणि आता राहिलं होतं ते डान्स. म्हणजे ना आम्ही इथे छान छान असे रील्स काढत होतो आणि हे पूर्ण क्रेडिट जातं ते पूर्वी आणि तन्वी, कारण काय ना पूर्वीने आहे ना छान असं आम्हाला डान्स करून दाखवला, करून काय म्हणजे शिकवलं आम्हाला. मला तर अजिबात डान्स येत नाही, तिने खूप छान प्रकारे असं आम्हाला करून दाखवत होती आणि हा जो सगळा व्हिडिओ जो आहे तो सगळा ह्या दोघींनी शूट केलेला आहे.
पण रातभर त्याच्या पुढच्या रील रातभर जले. अरे पुढच्या ट्यूनला, पुढच्या ट्यूनला, अरे ऐका, पुढच्या ट्यूनला रातभर काय ते रातभर, हा त्याला काय करणार हे लोक?
तुम्ही ना चुकलं तरी ना पहिले एक स्टेप करा, स्टॉप करा, मग ती दाखवती, मग दुसरं स्टेप करा. हा, असं करा.
इथे आमची आहे ना डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. यूट्यूबचे काही नियम असल्यामुळे ना मी सॉन्ग टाकले नाही आहे, तर तुम्ही मला गेस करून सांगा की मी इथे आम्ही कुठल्या सॉन्गवरती इथे आम्ही रील्स बनवल्या आहेत. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी आजचा दिवस खरंच खूप छान एन्जॉय केला आणि भारी वाटलं सगळ्यांना असं एकत्र येऊन वगैरे. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना बाय करून आता घरी चाललेलो आहे, कारण का उपवास होता आणि सगळ्यांनाच अर्थात भूक लागली होती. व्लॉग मी इथेच संपवते, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.